नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत. तर आज अगदी टम्म फुगलेले आणि बराच काळ तसेच राहणारे, शिवाय आतून एकदम मऊ असे घारगे बनवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता बघा, एकदम सॉफ्ट असे घारगे तयार झालेले आहेत. चला तर मग थोडाही वेळ न दवडता आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो भोपळा घेतलेला आहे. त्यातल्या बिया काढून घेतल्या आहे. हा पाठीकडचा भाग असतो ना, तो खूप टणक असतो आणि तो काढणं खूप अवघड असतं, त्याला भरपूर वेळ लागतो आणि श्रम लागतात. तर त्यासाठी मी एक आयडिया केलेली आहे, एक युक्ती काढलेली आहे. भोपळ्याला काय करायचं आहे, असं चिरून घ्यायचं आहे, त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि कुकरमध्ये आपण त्याला वाफवून घेणार आहोत. भोपळा तसा शिजायला खूप वेळ लागत नाही, लवकर शिजतो. तर आपण असं जर भोपळ्याची साल काढायला बसलो तर बराच वेळ लागतो आणि श्रम पण खूप लागतात. म्हणून काय करायचं, या भोपळ्याचे मोठे मोठे असे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे, त्यामध्ये कुकरचा डबा ठेवायचा आहे. त्यात सगळे भोपळ्याचे मोठे मोठे तुकडे घालून घेतलेले आहेत आणि यामध्ये पाणी जाऊ नये म्हणून वरती एक झाकण ठेवायचं आहे. कुकरचं झाकण लावून याच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 4 शिट्ट्यामध्ये भोपळा व्यवस्थित शिजतो. हे बघा, 4 शिट्ट्या झालेल्या आहेत, मी झाकण काढलेलं आहे आणि आता ह्या डब्यावरचं झाकणसुद्धा काढून घेऊया. बघा किती सुंदर कलर आलेला आहे भोपळ्याला. सॉफ्ट असा भोपळा आपला शिजलेला आहे. त्याला खाली काढून घेते, खूप गरम आहे सध्या. आणि आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. असं केल्याने आपले खूप श्रम वाचले आपले आणि वेळही वाचला. आता यातला सगळा गर गर काढून घ्यायचा आहे आणि पाठीकडचा भाग आपल्याला टाकून द्यायचा आहे. खूप गरम आहे हा भोपळा, तर मी पटापट आता याचा गर काढून घेते. अशा प्रकारे सगळा गर काढून घेतलेला आहे भोपळ्याचा आणि हा पाठीकडचा भाग आहे तो आपल्याला नको आहे. सॉफ्ट असा भोपळा आपला शिजला आहे. आता एका मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे भोपळ्याला, व्यवस्थित मॅश करून घ्यायचंय. हे बघा, एवढा भोपळ्याचा गर निघालेला आहे. आता एका कपामध्ये किंवा वाटी सेट करा कुठलीही, त्या वाटीमध्ये भोपळ्याचा गर घालायचा आणि किती भरतोय ते पाहायचं, किती माप होतंय त्याचं ते पाहायचंय. आता मी या कपामध्ये घातलेला आहे, 0.75 कप हा भोपळ्याचा गर झालेला आहे. याला आता प्लेटमध्ये काढून घेऊया आणि जेवढा भोपळ्याचा गर असतो ना तेवढाच गूळ घ्यायचा, म्हणजे हे परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे परफेक्ट गोड असं घारगे तयार होतात.
यामध्ये वेलची पूड घातलेली आहे, खसखस घालायची 1 चमचाभर. यात आता आपण घालणार आहोत बेसन पीठ, 1 चमचाभर फक्त बेसन पीठ घालून घेऊया. त्यानंतर 3 चमचे रवा घालून घेणार आहोत आपण यामध्ये. रवा घातल्याने हे घारगे बराच वेळ तसेच फुलून राहतात, फुगलेले टम्म तसेच राहतात. आता याला मळून घेऊया. हे सगळं आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. भोपळ्यामध्ये गूळ घातलेला असल्यामुळे गुळाला काय होतं, आता पाणी सुटायला लागलेलं आहे. हळूहळू पाणी सुटतं. आपण गुळाची पावडर घेतलेली असल्यामुळे जास्त वेळ लागणार नाही, लगेच होऊन जाईल. जे काही छोटे छोटे गुळाचे खडे असतील ते मॅशरने मॅश केल्यानंतर व्यवस्थित विरघळून जातील. आता यामध्ये थोडं थोडं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि याचा एक घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पुरीचं पीठ भिजवतो त्याप्रमाणे तितका घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. घट्ट पण मऊ असा गोळा मळून घ्यायचा आहे आणि त्याला वरून तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. बघा, सॉफ्ट असा गोळा मळून झालेला आहे. आता एक पोळपाट घेऊया. एक छोटा गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि त्याला असं गोल करून नंतर त्याचा घारगा लाटायला घ्यायचा आहे, म्हणजे एक पुरी लाटायला घ्यायची. त्याला तेल लावायचं आहे. जर चिकटत असेल खाली तर तेल लावून याला लाटून घ्यायचं आहे. फार जास्त पातळ लाटायचं नाही आहे, थोडं जाडसरच ठेवलेलं आहे मी. पहा, याप्रमाणे पुरी लाटून घेतलेली आहे. पीठ वगैरे लावायचं नाही, याला तेल लावूनच असं लाटून घ्यायचं आहे. आता हा आपण तेलात सोडूया. प्रत्येक घारगा असाच फुगला होता, टम्म फुगलेले घारगे तयार होतात आणि बराच काळ ते तसेच फुगलेले राहतात. आतून एकदम सॉफ्ट तयार झाले होते आणि प्रमाणसुद्धा व्यवस्थित होतं. घारग्यामध्ये जे आपण गूळ घातला होता, जे भोपळ्याचा गर घातलेला होता, त्याचं प्रमाणसुद्धा एकदम परफेक्ट होतं. खायला एकदम टेस्टी झाले होते हे घारगे. तर तुम्ही असे हे घारगे लहान मुलांना डब्यामध्ये देऊ शकता किंवा आदल्या मधल्या वेळेला, भुकेच्या वेळेला त्यांना असे हे घारगे बनवून देऊ शकता. तर खूप मस्त झाले होते, अगदी टम्म फुगलेले घारगे तयार झालेले होते. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर तुम्ही सुद्धा असे घारगे नक्की करून पहा आणि recipe आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी भेटते तुम्हाला एखाद्या छानशा recipe मध्ये.